मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये मंत्री नितेश राणे यांच्या मत्स्य खात्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय झालाय. आता मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा दिला जाणार आहे. हा निर्णय गेम चेंजर ठरणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. महत्त्वपूर्ण निर्णयामुळे राज्यातील मच्छीमार बांधवांना मोठा दिलासा मिळालाय. दरम्यान या निर्णयामुळे मत्स्य व्यवसायामध्ये आपलं राज्य पहिल्या तीन क्रमांकामध्ये येऊ शकतं असं नितेश राणे यांनी म्हटलंय.
आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या ह्या महायुती सरकारने, ज्याच्यात उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा पवार आहेत आणि आमच्या पूर्ण मंत्रिमंडळाने एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय राज्यातल्या <clears throat> मच्छीमार बांधवांसाठी आत्ताच कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे. तो म्हणजे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देणं हा क्रांतिकारी निर्णय.